योगी आदित्यनाथ यांची कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. यावेळी बोलताना योगी यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नाही, तर महाराष्ट्र आणि देशासाठी महत्त्वाची आहे. एकीकडे महायुती आहे आणि दुसरीकडे कोणतीही नीती आणि नैतिकता नसलेली आघाडी आहे. महाविकास आघाडीत नुराकुस्ती चालू आहे. पवार आणि ठाकरेंमध्ये नुराकुस्ती सुरू असून ते स्वतःला आणि देशाला धोका देतील, अशी टीका उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली. आदित्यनाथ यांची कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. कोल्हापुरातील तपोवन मैदानात सभा झाली. यावेळी बोलताना योगी यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. योगी म्हणाले की काँग्रेसचा इतिहासच देशाला धोका देण्याचा आहे. काँग्रेस नसता तर हा देश कधीही तुटला नसता. देश तुटला नसता तर आज पाकिस्तान नसता. काँग्रेसच्या गुदगुल्याने आज पाकिस्तान आहे. ते म्हणाले की काल प्रियांका वढेरा आल्या होत्या. त्यांनी विकासावर काही बोललं नसणार. त्या केवळ तोडण्याची भाषा करण्यासाठी आल्या होत्या. ते म्हणाले की मल्लिकार्जुन खरगे यांचं घर निजामांनी जाळलं होतं. यात खरगे यांचं कुटुंब जाळलं होतं. मी ज्यावेळी बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर खरगे यांना राग येतो. खरगेजी, लोकांना खरा इतिहास सांगा, निजाम कोण होता, असे योगी म्हणाले. योगी म्हणाले की बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी कधी काँग्रेस बरोबर आघाडी केली असती का? पण उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब यांच्या मूल्यांना बाजूला करून काँग्रेसबरोबर आघाडी केली. महायुती सरकार आलं की विशाळगड अतिक्रमण आपोआप निघतं. आपल्या गणेश मिरवणुकीवर कोण दगडफेक करणार नाही. त्यांना माहीत आहे, जर दगडफेक केली तर उत्तर प्रदेशचा फॉर्म्युला इथं लागू होईल, असे योगी म्हणाले.